आर्थिक पाहणी अहवालातील वास्तव महाराष्ट्राची कृषी विकासात आघाडी तर उद्योगात पिछाडी. राज्याचा सर्व क्षेत्रातील एकूण वृद्धिदर सात पॉईंट तीन टक्के असणे अपेक्षित. दिनांक तीन मार्चपासून सुरू असलेल्या महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आठ मार्च रोजी वित्तमंत्री अजित पवार यांनी कृषी क्षेत्र, उद्योग क्षेत्रातील प्रगतीचा आढावा घेतला. त्यावेळी विविध क्षेत्रांमधील महाराष्ट्राचा एकूण विकासाचा वृद्धिदर दोन हजार तेवीस चोवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये किंचित घसरला असून राष्ट्रीय विकास वृद्धिदरापेक्षा तो अधिक आहे, असे निरीक्षण नोंदवले गेले. आता आपण पाहूयात महाराष्ट्रातील कृषी विकास. पर्जन्यमानाचा प्रभाव. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये महाराष्ट्रात मुबलक पाऊस पडल्यामुळे कृषी क्षेत्राचा विकास वेगाने होत आहे. वृद्धिदर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कृषी क्षेत्राचा वृद्धी वृद्धिदर तीन पॉईंट दोन टक्के होता, तर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तो आठ पॉईंट सात पर्यंतशी जाण्याची शक्यता आहे. यातील मुख्य कारणे म्हणजे योग्य पर्जन्यमान, आधुनिक तंत्रज्ञानाचा वाढता वापर, कोरोना काळातील प्रगती. देशभरात कोरोनाचा प्रभाव असतानाही कृषी क्षेत्राची कामगिरी उल्लेखनीय होती. निष्कर्ष म्हणजे वाढता वृद्धिदर आणि आधुनिक शेतीमुळे कृषी क्षेत्राचे भविष्यातील चित्र आशादायी आहे. महाराष्ट्राचे कर्ज स्थिती. सध्याचे कर्ज महाराष्ट्रावर सात पॉईंट ब्याऐंशी लाख कोटी कर्ज आहे. मागील वर्षीचे कर्ज सात पॉईंट अकरा लाख कोटी रुपये. व्याज भरणा दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अठ्ठेचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये व्याज चुकते केले. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये छप्पन्न हजार सातशे सत्तावीस कोटी रुपये मोजावे लागतील. कर्ज मर्यादा केंद्रीय वित्त आयोगानुसार राज्याच्या जी डी पीच्या पंचवीस टक्केपर्यंतच कर्ज घेता येईल. ही मर्यादा ओलांडली नसल्याचे अहवालात नमूद केले गेले आहे. महाराष्ट्राचा महसुली खर्च आणि वित्तीय स्थिती. दोन हजार चोवीस पंचवीस महसुली खर्च पाच पॉईंट एकोणीस लाख कोटी रुपये. मागील वर्षाच्या तुलनेत यामध्ये वाढ आहे. महत्त्वाच्या क्षेत्रातील खर्च वाढ: पाणी पुरवठा व नागरी सुविधा, वैद्यकीय क्षेत्र, शालेय शिक्षण. वित्तीय तूट. राज्याची वित्तीय तूट दोन पॉईंट सा चार टक्के सकल उत्पन्नाच्या तुलनेत आहे. संतुलित आर्थिक नियोजनाचे संकेत. वार्षिक योजना खर्च एक पॉईंट ब्याण्णव लाख कोटी रुपये. जिल्हा वार्षिक योजना खर्च तेवीस हजार पाचशे अठ्ठावीस कोटी रुपये. आता वळूया महाराष्ट्राच्या सर्व क्षेत्रातील एकूण वृद्धिदराकडे. एकूण वृद्धिदर दोन हजार तेवीस चोवीस सात पॉईंट सहा टक्के, दोन हजार चोवीस पंचवीस अपेक्षित आहे सात पॉईंट तीन टक्के. राष्ट्रीय वृद्धिदर सहा पॉईंट पाच टक्के. महाराष्ट्राची सरासरी चांगली आहे.
औद्योगिक क्षेत्र दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सहा पॉईंट दोन टक्के तर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अपेक्षित आहे चार पॉईंट नऊ टक्के. सेवा क्षेत्र दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आठ पॉईंट तीन टक्के आहे. त्याचप्रमाणे सेवा क्षेत्रात गेल्या वर्षी वृद्धिदर आठ पॉईंट तीन टक्के इतका होता, तर यंदा तो सात टक्के असे असेल अशी शक्यता वर्तवली जात आहे.